हाय फ्रेंड्स, माझं नाव योगिता आहे. माझं वय बावीस वर्ष झालं होतं. काही दिवसापूर्वीच माझं लग्न झालं होतं. माझा नवरा विशाल एका खाजगी कंपनीमध्ये कामाला होता. आम्ही एका छोट्या शहरामध्ये राहत होतो. माझे सासू सासरे गावाकडेच राहत होते. मला एक लहान दीर होता. याच शहरामध्ये त्याने कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. सुरुवातीला तो गावाकडूनच त्याच्या मित्रासोबत कॉलेजला येत होता, पण आम्ही तिथे आल्यामुळे तो आमच्याकडे राहायला आला होता. त्याची इच्छा आमच्याकडे राहायची नव्हती, पण माझी सासूबाई त्याच्या खूपच मागे लागली होती. ती त्याला म्हणायची, तुझा सक्का भाऊ आणि वहिनी तिथे राहतात, यामुळे तू देखील त्यांच्यासोबत राहा. सासू व सासू असं सारखं त्याला बोलत असल्यामुळे तो काही दिवसापूर्वीच आमच्याकडे राहण्यासाठी आला होता. तो विशालला आणि मला खूपच लाजायचा. त्याला वाटायचं या दोघांचं नवीनच लग्न झालं आहे, यामुळे आपला आपला त्यांना डिस्टर्ब व्हायला नको. आणि तो कॉलेज सुटल्यानंतरसुद्धा एक तास मुद्दाम उशिरा घरी यायचा. त्यावेळेस माझा नवरा विशाल घरी नसायचा. तो सकाळी दहा वाजताच कामावर जायचा आणि संध्याकाळी सहा वाजता घरी यायचा. मला एकटीला पाहून तर तो खूपच लाजायचा. दुपारी जेवण केले की तो लगेच अभ्यासाला बसायचा. तो नुकताच वयात आला होता. शिवाय घरात मी एकटीच असायचे, यामुळे कधीकधी तो अभ्यास करताना मला हळूच पाहायचा. त्याचं वागणं आता हळूहळू बदलू लागलं होतं. यामुळे सुरुवातीला लाजणारा तो आता माझ्या डोळ्यात डोळे घालून गप्पा मारू लागला होता. त्याच्यात झालेल्या बदलाचे कारण मीच होते, कारण दिसायला मी खूप सुंदर होते. कॉलेजमध्ये असतानाच अनेक मुलं मला पटवण्यासाठी खूप प्रयत्न करायचे, पण त्यावेळी मी कोणत्याही मुलाच्या हाती लागले नाही. धीराने माझं राहणीमान पाहिल्यापासून तो कॉलेज सुटलं की पटकन घरी यायचा. यामुळे त्याच्या मनात माझ्याविषयी काय चालू आहे हे मी ओळखलं होतं. तसं वाकडं पाऊल टाकण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती, पण धीर काही केल्या ऐकतच नव्हता. माझ्यापेक्षा त्याचं वय फार कमी होतं, तरी माझं त्याला खूप आकर्षण वाटत होतं. सुरुवातीला मी त्याला खूप विरोध केला, पण तो वयात आल्याने माझं ऐकायला तयारच नव्हता. दुपारी घरी आला की जेवणानंतर तो मुद्दाम आमच्या बेडवर लोळायचा आणि मला बेडवर यायला इशारा करायचा. त्याच्या या रोजच्या कृतीने मला फार विरोध करता आला नाही. मी फक्त सांगत होते तरी तो ऐकतच नव्हता. नकळत भावनेच्या भरात आमच्याकडून बऱ्याच चुका होत गेल्या. त्याला ती सवय झाल्याने त्याने कॉलेजलाही जाणं बिलकुल बंद केलं होतं. यामुळे मी त्याला खूप समजावून सांगत होती, अरे विकास, तू शिकण्यासाठी तू शिकण्यासाठी आमच्याकडे आला आहेस, यामुळे कॉलेज अजिबात चुकू नकोस. उद्या परीक्षेला फेल झालास की आपल्या घरचे सर्व खापर माझ्यावरच फोडतील. यामुळे कॉलेजच्या बाबतीत तू अजिबात हयगय करू नकोस. मी असं समजावून सांगितल्यावर तो पुन्हा कॉलेजला जाऊ लागला होता. तरी तो फक्त शरीरानेच कॉलेजला जायचा, पण त्याचं मन मात्र माझ्यातच गुंतलेलं राहायचं. त्याच्या या वागण्यावरून माझ्या लक्षात आलं होतं की आजकालच्या मुलांना कोणत्याही गोष्टी फार लवकर लागतात. यामुळेच माझा धीरही त्याला अपवाद नव्हता.